Dombivli एमआयडीसी परिसरात अमुदान कंपनीत झालेल्या स्फोटानंतर संपूर्ण डोंबिवली हादरली आहे. या स्फोटात बारा जणांचा मृत्यू झालाय, पन्नासहून अधिक जण जखमी झालेत, तर नऊ कामगार अद्यापही बेपत्ता आहेत. घटनेनंतर एनडीआरएफ, अग्निशमन विभाग यांचा शोध कार्यात व कंपनीत व परिसरात वीस ते बावीस मानवी अवशेष सापडलेत. मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. मयत बेपत्ता कामगारांच्या नातेवाईकांची डीएनए टेस्ट करून मृतदेहाची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर दुसरीकडे बेपत्ता असलेले कर्मचाऱ्यांचे कुटुंब आजही कंपनीच्या परिसरात येऊन शोध घेण्याचा प्रयत्न करतात. अमुदान कंपनीत काम करणारे भारत जयस्वार हे देखील या स्फोटात बेपत्ता आहेत. शोधकार्यादरम्यान भारत जयस्वार यांचा पॅन कार्ड सापडलाय, मात्र भारत यांचा कोणताही सुगावा लागलेला नाही. भारत यांचे पत्नी, लहान मुले, त्यांचे काका, दीर असे प्रत्येक जण कंपनीच्या परिसरात येतात आणि त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात. स्फोट झाला या दिवशी भारत जयस्वार नेहमीप्रमाणे अमुदान कंपनीत कामाला आले. चार ते पाच महिन्यांपासून पूर्वीच ते कंपनीत हेल्पर म्हणून कामाला लागले होते. दुपारी जेवणाच्या सुट्टीत त्यांच्या पत्नी हेमा जयस्वार त्यांच्याशी बोलणं झालं. कॉल करून तू जेवलीस का, मुलगा जेवला का अशी विचारपूस केली. भारत यांना गुरुवारचा उपवास होता, त्यामुळे भारत जेवण न करता पत्नीची आणि मुलांची विचारपूस करून पुन्हा कामाला लागले. त्यानंतर काही वेळात मोठा स्फोट झाला. हेमाला माहिती मिळताच भारत यांना फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. नातेवाईकांना, ओळखीच्या व्यक्तींना फोन करून चौकशी केली. काहीच माहिती न मिळाल्याने त्यांनी सरळ घटनास्थळ गाठले. शेवटचे पतीसोबतचे बोलणे झाले. या घटनेला आठवडा उलटून गेलाय. पती भारतचा शोध लागला नाही. गेल्या आठ दिवसांपासून जयस्वार यांची पत्नी हेमा यांनी रुग्णालयात शोध घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनला हेलपाटे मारतायत, मात्र अद्यापही भारत यांचा शोध न लागल्याने त्या हतबल झाल्यात. आम्ही कुटुंबाचा आधार गमावलाय. माझ्या पतीचा शोध घ्यावा, सरकारनं माझ्या मुलांना शिक्षणासाठी मदत करावी अशी मागणी त्यांच्या पत्नीनं केली आहे. Tejwarta news network, Mumbai.
उस दिन आपके पति से बातचीत हुई थी, कैसे, कब, कितने बजे वो काम पे निकले, क्या बताएं?
सुबह रोज़ के जैसा सुबह ही आठ बजे पौने आठ बजे निकल जाते हैं। एक बजे खाना खाने के लंच टाइम पे फ़ोन किए थे मेरे को, एक दस पे मेरी बात हुई थी उनसे।
उसके बाद उनका फ़ोन से
उसके बाद इसका ब्लास्ट हुआ, ऐसा आवाज़ आया, हम लोग के इधर पूरा धुआं धुआं उधर से भी कर रहा था। फिर हम लोग फ़ोन लगाने लगे, फ़ोन ही नहीं लग रहा था उनका।
उसके बाद जब आप यहाँ आए तो आपसे लोगों से बात हुई, तो उसके बाद हॉस्पिटल आप गए तो कैसे?
हम लोग इधर आए, इधर पुलिस वाले नहीं आने दे रहे थे।
हाँ,
वो लोग बोले हॉस्पिटल में जाके पता करो। हॉस्पिटल में जहाँ जहाँ बोले वहाँ वहाँ हम लोग गए, वहाँ देखे, फ़ोटो दिए, नाम बोले, लेकिन कुछ पता नहीं चला।
अभी अभी आपको प्रशासन की तरफ से कुछ बोला गया या आपने कुछ उनसे बात की तो क्या आपसे कहा गया वहाँ?
बात क्या हमारी बच्चे का है, जो भी है सरकार ने जो दिया देने के लिए बोला है वही दिया। अभी बच्चों के लिए जब हमारा वो आठ दस दिन बारह दिन होके गया, कुछ नहीं आता पता, कुछ भी नहीं चला।
हाँ,
बाबू का डी एन ए भी टेस्ट किए, उसमें भी कुछ अभी रिपोर्ट दिखाया नहीं।
अच्छा अच्छा। तो अभी आप रोज़ यहाँ आते हो, कोई क्या मतलब क्या आप यहाँ ढूंढने के लिए आते हो रोज़ कुछ?
तो वही उनका कुछ मिले इसके आशा में आते हैं कि कुछ उनका मिले।
क्या?